नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. परंतु आता वातावरणात बदल होऊ लागला आहे. आता मात्र हा प्रभाव बदलण्याची शक्यता असून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. साधारणपणे तीस तारखेला उत्तर भारतात एक प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी येईल असा प्राथमिक अंदाज आहे. एकतीस तारखेला थोडं मध्य भारतावर छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ असं पावसाळी वातावरणाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मात्र यानंतर एक तारखेला किंवा पुढे दोन तारखेला या वातावरणाचा प्रभाव कमी होताना दाखवला आहे. त्यामुळे एकूणच पुढील काही दिवसात म्हणजे जवळपास पाच तारखेपर्यंत हलक्या स्वरूपाचं स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं असा केवळ अंदाज आहे. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार बघितलं तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान आज थोडी ढगाळ परिस्थिती किंवा उद्या थोडी ढगाळ परिस्थिती दिसते. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतामध्ये एक कमी दाबाची शक्यता मात्र अजून कायम आहे. एकोणतीस तारखेला दक्षिण भारतातील कमी दाबाचा प्रभाव थोडा कमी होताना दिसतोय. या मॉडेलने मात्र महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तीस तारखेला तयार होण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. थोड्याफार प्रमाणात हे वातावरण एकतीस तारखेला राहील असा अंदाज या मॉडेलचा आहे. पुढे अगदी या मॉडेलने सहा तारखेपर्यंत कुठलंही पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, परंतु बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पुन्हा नव्याने पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे. सात तारखेला हे थोडं महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आठ तारखेला ते तेलंगणा, छत्तीसगड, कर्नाटकच्या सीमावर्ती भागापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. या मॉडेलने तरी नऊ तारखेला त्याचा प्रभाव विदर्भात दाखवला आहे. दहा तारखेला विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाळी प्रभाव या मॉडेलने दाखवला आहे. तोपर्यंत फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने जरी दाखवलं नसलं तरी स्थानिक वातावरणासाठी पोषक परिस्थिती निर्माण होते आहे. ए I F S मॉडेलनुसार दक्षिण भारतामध्ये किंवा खास करून अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात बाष्प तयार होण्याची ही सुरुवात आहे आणि हा वातावरणातला बदल आहे. जसंही बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात बाष्प तयार होईल, उत्तर भारतात डब्ल्यू डी येतील, तसं महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. त्यामुळे एकूणच स्थानिक वातावरणात देखील हे वातावरण पोषक आहे, कारण एक प्रकारचं ट्रफलाईनचं सुप्त अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात राहील. स्थानिक कमीदाब तयार होतील आणि त्यामुळे स्थानिक स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात पडत राहील, परंतु भविष्यामध्ये यामध्ये वाढ होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे.
मात्र एकूणच यावर्षी फारसा अवकाळी पावसाचा जोर नाही. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक सूचना आहे की स्थानिक कमी दाबामध्ये जो पाऊस होतोय तो काढणीस आलेल्या पिकांचं नुकसान करू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने आपल्या भागाचं नियोजन करावं. मी यापूर्वी म्हणालो त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचे ढग निर्माण होण्यासाठी अजूनही अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे साधारणपणे महाराष्ट्रात हे ढगाळ परिस्थितीमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनेसह होऊ शकतो. आपण या मॉडेलमध्ये बघतो की स्थानिक स्वरूपाचा कमी दाब हा सरी एक हजार चौदा हेक्टोपास्कल असला तरी अधूनमधून हा कमी होतोय आणि त्यामुळे ही ढगाळ परिस्थिती निर्माण होते. या ढगाळ परिस्थितीमध्ये हलका पाऊस देण्याची क्षमता तयार होते आहे. त्यामुळे एकूणच उष्णतामान अधिक असल्यामुळे आणि अनुकूल परिस्थिती निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात काही ठिकाणी तुरळक स्वरूपात मेघगर्जनेसह हलका पाऊस होण्याची शक्यता कायम राहणार आहे. काही मॉडेल तीस तारखेपासून एक तारखेपर्यंत पावसाळी वातावरण दाखवत आहेत. या मॉडेलने काय अंदाज दिला आहे तो आपण थोडा सविस्तर बघणार आहोत, कारण हे E C M W F model आहे आणि यामधील अंदाज बऱ्याच अंशाने महाराष्ट्रासाठी पूरक असतात. आपण सध्या बघतो की हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. यातून केवळ शिडकावा सध्या होऊ शकतो, कारण अजून मध्यम किंवा मोठ्या पावसाचं वातावरण नाही. परंतु ही जी ढगाळ परिस्थिती निर्माण होते हे स्थानिक पोषक वातावरण तयार झाल्यानंतर याचं पावसात रूपांतर होण्याची शक्यता असते. साधारण आज आणि उद्या यामध्ये फारसा जोर नाही, मात्र आपण एकोणतीस तारखेलाच बघतो की महाराष्ट्रातील बऱ्याच भागात म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगलीच्या काही भागामध्ये सुद्धा अठ्ठावीस तारखेला ढगाळ वातावरण वाढत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण वाढणार आहे एकोणतीस तारखेला आणि त्यामुळे काही ठिकाणी विरळ पावसाची शक्यता वाढणार आहे. विदर्भात सुद्धा एकोणतीसला रात्री खूप ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. पहिली पावसाळी परिस्थिती आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरणासाठी बीड जिल्ह्यातील काही भागात हे पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या भागात देखील हलकं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे साधारण तीस तारखे. या काळात सांगली, सोलापूर परिसरातही हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस मेघगर्जनेसह असणार आहे. आपण एकतीस तारखेला बघू शकतो की पुणे जिल्ह्यामध्ये स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्यास अनुकूल परिस्थिती आहे. साधारण तीन तारखेला सोलापूरच्या आजूबाजूने कमी दाब तयार होतोय आणि त्याचा परिणाम या ठिकाणी पावसाचं अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. त्यानंतर हा कमी दाब चार तारखेला राहण्याची शक्यता आहे. चार तारखेला देखील सांगली, सोलापूर, पुणे, अहमदनगर भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि सातारा परिसरात चार तारखेला पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण जवळपास पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, सोलापूर, लातूर, चंद्रपूर, सांगली परिसरामध्ये पाच तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने नियोजन करावं. काढणी चाललेल्या पिकांना कुठलाही धोका होणार नाही याची काळजी घ्या. डब्ल्यू डीचा प्रभाव कमी असल्यामुळे या काळात गारपीट होण्याची शक्यता कमी आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.